अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
जय शिवराय, जय भीम भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण new trending WhatsApp status create करणार आहोत आणि आजचा जो व्हिडिओ खरंच खूप खास आणि कडक झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आजचा जो व्हिडिओ आपण kinemaster ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत. तुमच्याकडे kinemaster नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल आणि जे काही व्हिडिओ मटेरियल होईल ते सर्व काही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. त्याला कुठलाही पासवर्ड वगैरे वगैरे काही नाही, तर सिम्पली तुम्ही ते जाऊन डाउनलोड करून तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करू शकता. पण तिथं डाउनलोड करण्यास काही भावांना आणि बहिणींना प्रॉब्लेम येतो तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल यूज होत असतात ते सर्व काही इथं मी टेलिग्रामवरती व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे की तुम्हाला टेलिग्रामच्या I D स्क्रीनवरती दिसत आहे. डिस्क्रिप्शनमधून जॉईन व्हायला तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही सिम्पली Rahul Pathare सर्च केला टेलिग्रामवरती तरी पण आपलं चॅनल येऊन जाईल. आणि जे मी kinemaster यूज करतो ते इथं वरती पिन केलेलं आहे, बघू शकता. या kinemaster Rahul Pathare click केलं तर तुम्ही सिम्पली काइनमास्टरवरती पोहोचून जाशाल आणि kinemaster तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. आणि एडिटिंगबद्दल तुम्हाला काही क्वेश्चन असेल किंवा माझ्याशी पर्सनली काही बोलायचं असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, इन्स्टा I D तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच आहे. अजून पण तुम्ही तुमच्या भावाला फॉलो नसेल केलं तर नक्की फॉलो करा. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला कोणी अजून पण सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया.
D J.
Abhijit in the
गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, अरे गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, तौबा खुदा खैर करे, खूब है करिश्मा, खूब है करिश्मा, गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा,
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
ओके, तर गाईज आपल्याला kinemaster ॲप्लिकेशन ओपन करायचं. ओपन केल्याच्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून नऊ पॉईंट सोळाचा मधला फुल स्क्रीन रेशिओ सिलेक्ट करायचा आहे. रेशिओ सिलेक्ट केल्याच्या नंतर सगळ्यात पहिले तुम्हाला इथे बघू शकता सेटिंगचा ऑप्शन दिसत असेल, या सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. एडिटिंगमध्ये येते फुल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करायचं. खाली बघू शकता फुल स्क्रीन केल्याच्या नंतर वरती तुम्हाला झिरो पॉईंट पाच एवढी ड्युरेशन ठेवायची फोटो क्लिप्स बघू शकता. त्यानंतर ओके करायचं. ओके केल्याच्या नंतर तुम्हाला मी एक व्हिडिओ दिलेला आहे ओव्हरले, तो व्हिडिओ तुम्हाला सिम्पली ॲड करायचा आहे. हे सर्व काही मटेरियल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. ठीक आहे, काही विषय नाही. त्यानंतर तुम्हाला इथे बघू शकता ऑडिओचा ऑप्शन असेल, या ऑडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि आपल्याला सगळ्यात पहिले ज्या पण फोल्डरमध्ये आपला ऑडिओ असेल ऑडिओ आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. तर आपण इथनं ऑडिओ ॲड करून घेतलेला आहे. ठीक आहे, बघू शकता ऑडिओ ॲड केलेला आहे. त्यानंतर आपल्याला पहिली बीट कुठं नाही बघून घ्यायचं, थोडंसं प्ले करूया आपण.
पे काला काला चश्मा,
तर पहिली बीट इथनं सुरुवात होती, बघू शकता तुम्ही, ठीक आहे. त्यानंतर इथं क्लिक करायचं आणि याचा समोरील पार्ट अशा प्रकारे तुम्हाला कट करून टाकायचा, इथपर्यंत घेऊन टाकायचं, ठीक आहे. घेतल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, बघू शकता एक नंबर लिहायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला इथनं एक पी एन जी मिळून जाईल, इमोजी, ती बघू शकता ही वाली आहे आणि हिची जी लेंथ इथपर्यंत घेऊन टाकायची. ओके, घेतल्याच्या नंतर इथं तुम्हाला थोडंसं झूम करायचं आहे या व्हिडिओला आणि याला तुम्ही छोटंसं करायचं, ठीक आहे. या पी एन जीला इथं छोटं करायचं अशा प्रकारे आणि थोडंसं स्क्रॉल पण करू शकता, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्हाला याला ठेवायचं आहे. ठेवल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता याच्यावरती एक ॲनिमेशन द्यायचं आहे, या पी एन जीवरती क्लिक करायचं आहे. ओव्हरऑल ॲनिमेशनमध्ये यायचं, तुम्हाला इथं एक ॲनिमेशन देऊन घ्यायचं. सिम्पली तुम्हाला ए वाला ॲनिमेशन देऊन घ्यायचं, ठीक आहे. या दोन्हीमधलं तुम्ही कोणतं पण देऊ शकता. सिम्पली आपण हे देऊया. आता तुम्हाला मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर जे पण तुमचे काही फोटो असतील ते फोटो तुम्हाला ॲड करायचे, ज्याचे पण कोणाचे फोटो तुम्हाला ॲड करायचे असतील व्हिडिओमध्ये, ठीक आहे. तर सिम्पली आपण मी फोटो ॲड करून घेतो. शेवटपर्यंत तुम्हाला फोटो ॲड करून घ्यायचे, तर मी सिम्पली शेवटपर्यंत फोटो ॲड करून घेतो. तुम्हाला ज्यांचे कोणाचे फोटो ॲड करायचे असेल ते फोटो तुम्ही ॲड करून घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. तर मी हे फोटो ॲड करून घेतो आणि तुम्हाला हे सर्व काही फोटो हवे असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्यावरती तुम्हाला सर्व फोटो मिळून जातील. आणि मी हेच फोटो डबल डबल ॲड करतोय, ठीक आहे. काही विषय नाही, तुम्हाला फक्त तुमचे फोटो घ्यायचे असेल तर तुम्ही तुमचे पण फोटो घेऊ शकता. दोन तीन फोटो वाढवा झालेले ते डिलीट करायचे. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, सिम्पली इथं पहिल्या फोटोपाशी यायचं आहे, पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं, तुम्हाला क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे. क्लिक ग्राफिक्समध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं एक ग्राफिक्स डाउनलोड करून घ्यावं लागेल. बघू शकता ही वाली ती ग्राफिक्स आहे. ही ग्राफिक्स तुम्हाला बीट स्कॅन ॲप्लिकेशनमध्ये मिळून जाईल. इथं कॉलमिटी जे सॉरी तुम्हाला इथं गेट मोडवरती जाऊन kinemasterमध्ये मिळणार नाही, तुम्हाला बीट स्कॅन ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आणि त्यामधली ही ग्राफिक्स तुम्हाला डाउनलोड करायचे, ठीक आहे. आणि तुम्हाला जर ग्राफिक डाउनलोड करता येत नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ बघून तुम्ही ॲड करू शकता. सिम्पली या कॉल मी जे I effect म्हणून व्हिडिओ दिलेला आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये, तो व्हिडिओ बघून तुम्ही बनवू शकता, ठीक आहे. तर यामध्ये तुम्हाला अकरा नंबरचा ॲड करायचा आणि इथं बघू शकता सतरा नंबरचा ॲड करायचा, ठीक आहे. त्या दोन्ही याच इफेक्टमधल्या दोन ग्राफिक्स तुम्हाला ॲड करायची, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे फक्त आणि फक्त दोन ग्राफिक्स ॲड करायचे, एक अकरा नंबरची आणि एक सतरा नंबरची, ठीक आहे. स्टेप बाय स्टेप अकरा नंबरची झाल्याच्या नंतर परत तुम्हाला सतरा नंबरची शेवटपर्यंत घेऊन टाकायची, ठीक आहे. शेवटपर्यंत ॲड करायची. मी पुढे तुम्हाला सांगतो आता. तर मी पूर्ण व्हिडिओवरती या ग्राफिक्स ॲड करून घेतो आता, ठीक आहे. आणि अजून पण तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईमच आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी अशी ट्रेनिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो. तर नक्की मराठी माणसाला सपोर्ट करा आणि सपोर्ट करण्यासाठी जास्त काही करायचं नाही, फक्त व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब. आणि कोणती स्टेप वगैरे तुम्हाला समजली नाही तर कमेंट करा, तुम्हाला तुमच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन नक्की मिळेल, तर तुम्ही मला कमेंट करू शकता, ठीक आहे. आणि तुम्हाला माझ्याशी पण काही पर्सनली बोलायचं असेल तर इन्स्टावरती मेसेज करा, लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि तुम्हाला इन्स्टाची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर तुम्ही मला मेसेज करू शकता. आणि अजून पण तुम्ही फॉलो पण नसेल केलं तर नक्की फॉलो करा, ठीक आहे. तर हे स्टेप बाय स्टेप तुम्हाला ॲड करायचं आहे. तुम्ही व्हिडिओ बघितल्याच्या नंतर जेवढे पण तुमच्याकडे व्हॉट्सअप ग्रुप असेल ते WhatsApp ग्रुपवरती तुम्ही हा व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून ज्यांना कोणाला एडिटिंगची आवड असेल तर त्यांच्यापर्यंत आपले व्हिडिओ पोहोचत जातील आणि ते पण एडिटिंग शिकतील. तर नक्की तुम्ही शेअर करत चला तुमच्या मित्रांना, ठीक आहे. तर मी आता शेवटपर्यंत हा जो इफेक्ट आहे सर्व फोटोवरती ॲड करून घेतो. तुम्ही पण अशा प्रकारे स्टेप बाय स्टेप ॲड करून घ्या. टाईम लागला तर लागू द्या, पण व्हिडिओ एकदम प्रोफेशनल आणि एकदम कडकपणे दिसला पाहिजे. त्यानंतर तुम्हाला बावीस सेकंदापर्यंत यायचं आहे, राईट, ठीक आहे. बावीस सेकंदापर्यंत आल्याच्या नंतर पुढल्या फोटोवरती क्लिक करायचं नाही तर बावीस सेकंदापर्यंत आल्याच्या नंतर तुम्हाला चार फोटोवरती यामधले तुम्हाला याच इफेक्टमधले तुम्हाला चार इफेक्ट ॲड करायचे. बघू शकता हे वाले एक नंबरचा ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर फक्त दोन इफेक्ट तुम्हाला ॲड करायचे चार फोटोवरती, सॉरी, ठीक आहे. तर इथे बघू शकता यामध्ये जातोय, परत तुम्हाला चार नंबरचा ॲड करायचा आहे, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला परत क्लिक करायचं आहे, यामधला एक नंबरचा ॲड करायचा आहे, परत चार फोटोवरती फक्त तुम्हाला हा इफेक्ट ॲड करायचा आहे, ठीक आहे. बघू शकता इथे. त्यानंतर परत तुम्हाला एका फोटोवरती लास्टमध्ये ॲड करायचं आहे, परत तुम्हाला चार नंबरचे ॲड करावं लागेल, ठीक आहे. या चार फोटोवरती ॲड करायचं आणि परत आपलं जे स्टेप होती ती स्टेप ॲड करायची शेवटपर्यंत आता परत, ठीक आहे. फक्त तेवढे चार फोटो इथं तुम्हाला बघू शकता. परत तुम्हाला इथं अकरा नंबरचे ॲड करायचं आहे आणि परत तुम्हाला सतरा नंबरचा आता तुम्हाला शेवटपर्यंत ॲड करायचे हे दोन्ही परत, ठीक आहे. फक्त आणि फक्त हे दोन आता तुम्हाला शेवटपर्यंत ॲड करायचे, तर मी ॲड करून घेतो फास्टमध्ये आता. तर भावांनो मी शेवटपर्यंत ग्राफिक्स आता ॲड केलेली आहे. आपल्याला इथे एक नंबरच्या फोटोपाशी यायचं आहे, ठीक आहे. <coughs> फोटोपाशी आल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला करायचं काय, इथं लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला सिम्पली इथनं एक विटनेट पी एन जी मिळून जाईल, ती पी एन जी तुम्हाला ॲड करायची आहे. ॲड केल्याच्या नंतर तिला असं झूम करायचं नाही तर खाली ॲडजस्ट करून टाकायचं, ठीक आहे. बघू शकता इथे ॲडजस्ट करायचं आहे. त्यानंतर परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथं एक टेक्स्ट पी एन जी मिळून जाईल, बघू शकता ही वाली, ही पी एन जी ॲड करायची आहे आणि इथं तुम्हाला खाली ॲडजस्ट करून टाकायची, ठीक आहे, मध्यमभागी अशा प्रकारे, ठीक आहे. एवढं केल्याच्या नंतर परत तुम्हाला आता व्हिडिओच्या एक नंबरला यायचं आहे, ठीक आहे. सिम्पली व्हिडिओच्या एक नंबर आल्याच्या नंतर लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं एक बॉर्डर पी एन जी दिलेली, ती बॉर्डर पी एन जी add करायची. कैची साईडच्या ऑप्शन हिला पण फुल स्क्रीन करायचं नाही, हे सर्वांची जी पी एन लेंथ आहे ही शेवटपर्यंत घेऊन टाकायची, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत घेऊन टाकायची या पी एन जी, ठीक आहे. ज्या पी एन जी आपण आता यूज केलेल्या आहेत त्या सर्व काही तुम्हाला शेवटपर्यंत घेऊन टाकायचे आहे. तर सिम्पली मी घेऊन टाकतो शेवटपर्यंत. आता शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर हे थोडंसं मोबाईल हँग झाल्याच्या कारणाने ही टेक्स्ट पी एन जी पुढे गेलेली आहे, तर हिला मी थोडंसं मागं स्क्रॉल करून घेतो, ठीक आहे, काही विषय नाही. अशा प्रकारे इथं तुम्हाला ॲड करून घ्यायचे, ठीक आहे. परफेक्टपणे ॲडजस्ट करून घ्यायचे सर्व काही. एवढं केल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता आपला जिथं पहिला फोटो निघतो तिथेच यायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं एक व्हिडिओ मिळून जाईल, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे, ठीक आहे. लाईट इफेक्ट व्हिडिओ मिळून जाईल, तो व्हिडिओ तुम्हाला सिम्पली ॲड करायचा आहे. कैची साईडच्या ऑप्शनवर जाऊन तुम्हाला फुल स्क्रीन करायचं आहे, याला बॅक यायचं आहे आणि ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे, ठीक आहे. ओके, स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर हा इथे ॲड होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, परत तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला आणखीन एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ सिम्पली तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला व्हिडिओ आहे. कैची साईडच्या ऑप्शन जाऊन याला तुम्हाला फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे, ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला याला पण स्क्रीनवरती सोडायचं आहे. ठीक आहे, काही विषय नाही. त्यानंतर परत एक लास्ट व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. कैची साईडच्या ऑप्शनवरती जा सॉरी मीडियावरती जायचं आहे, सॉरी लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे आणि मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. आणि इथं तुम्हाला परत फुल स्क्रीन करायचं आहे आणि इथं तुम्हाला खाली ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला याला पण स्क्रीनवरती सोडायचं आहे. ठीक आहे, स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर आता पूर्ण तुमचे इफेक्ट इथे ॲड झालेले आहे. आता सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे राहिलेली तुमचा लोगो ॲड करायचा. ठीक आहे, तर सिम्पली आपण करायचं काय, व्हिडिओचा एक नंबर लिहायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, मीडियामध्ये गेल्याच्या नंतर जो पण तुमचा इंस्टाग्राम किंवा यूट्यूबचा लोगो असेल तो लोगो तुम्हाला सिम्पली ॲड करायचा आहे. आणि तुम्हाला जर लोगो बनवता येत नसेल तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, लोगो कसा बनवायचा तो व्हिडिओ बघून तुम्ही लोगो बनायला शिकू शकता. ठीक आहे, आणि सिम्पली हा लोगो तुम्हाला इथं वरती ॲड करायचा आहे. आणि लोगो व्हिडिओमध्ये खूप इम्पो इम्पॉर्टंट असतो. जर तुम्हाला लोगो बनवता येत नसेल तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे, तो व्हिडिओ बघून तुम्ही लोगो बनायला शिकू शकता. आणि बघू शकता आपला व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. तर बघू शकता एकदम कडकपणे आपला व्हिडिओ पूर्ण बनवून रेडी झालेला आहे. तर मी तुम्हाला थोडासा अजून प्ले करून दाखवतो, कॉपीराईटच्या इश्यूमुळे प्ले करत नाही आहे.
खूब है करिश्मा, गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा.
तर बघू शकता पूर्णपणे आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. सिम्पली तुम्हाला करायचं काय तर शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि या व्हिडिओला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटूया नव्या एडिटिंगच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.